नमस्कार सर्वांना. अ, जवळजवळ दोन महिन्यापासून हे आंदोलन चालू आहे. आमचे स्नेही दैनिक Parshwabhoomiचे संपादक दिलीपजी राठी आणि सर्व हे बाधित शेतकरी आहे. जो समृद्धी मार्ग त्याला जो टच होतोय, नांदेड अ, समृद्धी मार्ग म्हणता येईल त्याला, त्याचा हा प्रश्न निकाली काढणं शासनाने लवकरात लवकर निकाली काढावा. कारण की आता शेतकऱ्यांची धरणे आंदोलन एवढ्या दिवस करून शेतकरी सुद्धा आता हे झालेले आहे आणि आता आक्रमक होण्याच्या स्थितीत आलेले आहे सगळे. आता दोन दिवसापूर्वीच विहिरीत सुद्धा यांनी जलांदोलन अं, केलं. इथे पोलीस संरक्षण होतं. इथल्या अं, विहिरीत त्यांनी पोलिसनी त्यांना जाऊ दिलं नाही. तर इथून जवळजवळ दीड दोन किलोमीटर अंतरावर विहीर आहे, त्या विहिरीत शेतकऱ्यांनी उड्या घेतल्या. सरकार कुठपर्यंत अंत पाहणार आहे? सरकार शेतकऱ्यांचं मायबाप सरकार म्हणू आपण यांना. आणि जर यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं, जो न्यायिक प्रश्न आहे, ज्या समृद्धी मार्गाला इतका चांगला भाव मिळाला आणि ह्या समृद्धीला टच असणारा मार्ग नांदेड मार्ग, समृद्धी एवढा नवे नवे समृद्धीपेक्षा दीड दोन पट मार्ग मिळा म- मोबदला मिळायला पाहिजे असं आमचं मत आहे. सरकारने लवकरात लवकर ह्या प्रश्नाची उकल करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा. मी जालना माहेश्वरी समाजाचा अध्यक्ष विजय गोपीकिशन राठी, आमचे आदरणीय नेते श्री संजयजी दाड, आमचे प्र- अखिल भारतीयचे नेते Vijay G. Rathi, आमच्या माहेश्वरी समाजाचे प्रदेशचे महामंत्री सत्यनारायणजी सारडा, जिल्ह्याचे अध्यक्ष माहेश्वरी समाजाचे दामोदरजी बजाज, आमचे नेते संतोषजी करवा, माहेश्वरी समाजाचे सचिव उमेशजी बजाज, माहेश्वरी समाजाचे कार्यकर्ते संतोषजी सारडा, महेशजी सारडा, हे सगळे आज आम्ही सर्व प्रदेशचा, जिल्ह्याचा आणि शहराचा पाठिंबा या आंदोलनात देत आहोत. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ येईल आम्हाला तुम्ही आवाज द्या. आम्ही सगळा समाज, जालना शहरवासी, जालन्यातले सगळे व्यापारी, तुमच्या सर्व शेतकऱ्यांना मग आम्ही उभे राहू. एवढंच बोलून सरकारनं पुन्हा एकदा विनंती करतो की लवकरात लवकर यांचा हा जो न्यायिक प्रश्न आहे, यांचा जो अं, मोबदला द्यायचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर सोडवावा. शेतकऱ्यांचा अंत बघू नये. पेरण्याचे दिवस आहे, सगळे सोडून शेतकरी इथं आलेले. हा विचार सरकारने, प्रशासनाने करावा आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा. सर्वांना रामराम, नमस्कार.